मित्रांनो नमस्कार. मी Doctor Sanjay Uttarwar, director, Saregama cultural group, Nagpur आणि मीडिया पार्टनर, अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन, सुरेश भट नगरी, जवाहर वसतिगृह, नंदनवन, नागपूर येथे आपलं सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, अतिशय जोरात साहित्य संमेलनाची सुरुवात झाली ग्रंथदिंडीने आणि आता साहित्याची मांदियाळी इथे सुरू आहे. उद्घाटकांची भाषणं झाली आणि आता काव्य रचना आणि काव्य गायन हा इव्हेंट सुरू होणार आहे. मित्रांनो, अभूतपूर्व असा प्रतिसाद आम्हाला या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाकरता साहित्यिकांकडनं, कवींकडून आणि रसिक श्रोत्यांकडून मिळालेला आहे. हे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन जे आहे, मराठी भाषेला राजभाषेचा दर्जा तर मिळाला, पण राजभाषा म्हणून ती जनसामान्यांमध्ये रुजली पाहिजे, हा सर्वात महत्त्वाचा उद्देश या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचा आमचा आहे. कारण आज तुम्ही बघतो, वाचन संस्कृती नष्ट झाल्यासारखी आहे. सगळेजण मोबाईलमध्ये व्यस्त असतात आणि जसं म्हटलं जातं की वाचाल तर वाचाल, पण कसं होतंय, आजच्या यंग जनरेशनला वाचन संस्कृतीचे संस्कारच नाही, त्यांच्या पालकांना सुद्धा नाहीत आणि त्यामुळे मुलांना नाही, पाल्यांना नाही. तर मित्रांनो, आपली मराठी भाषा जी आहे अतिशय सुंदर आणि अति समृद्ध अशी भाषा आहे, आलं लक्षात? आणि ज्ञानदेवांनी या मराठी भाषेचा पाया रचलेला आपल्या सर्वांना माहीत आहे. तर मित्रांनो, आपल्या पाल्यांवर संस्कार होईल मराठी भाषेचे, याकरता पालकांचं सुद्धा कर्तव्य आहे की त्यांनी मराठी भाषेत घरी संवाद करावा. मराठी भाषेत मुलांना, मराठी भाषेतील सिद्धहस्त लेखक आहेत, कवी आहेत, त्यांचं साहित्य त्यांना वाचायला द्यावं किंवा अशा ठिकाणी जिथे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन असतं अशा ठिकाणी जरी ते त्यांना घेऊन आलात तर वक्त्यांचे भाषण ऐकून त्यांच्या मनावर निश्चितच मराठी साहित्याचे संस्कार होतील. इथे जे उपस्थित झाले आहेत, आम्हाला अभूतपूर्व असा प्रतिसाद मिळाला आहे. त्या सर्वांचा मी Doctor Sanjay Uttarwar, media partner, Akhil Bharatiya Marathi Sahitya Sammelan आभारी आहे. आणि अजूनही अर्धा दिवसाचं संमेलन बाकी आहे. तर मित्रांनो, अजूनही तुम्ही जवळपास असाल तर जरूर या आणि या साहित्य नगरीमध्ये या आणि साहित्याच्या मांदियाळीचा आनंद घ्या. नमस्कार.